पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुकड डोळी टोपड पाहुल चुकतो चाळा, लिंबलोन उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुकड डोळी टोपड पाहुल चुकतो चाळा, लिंबलोन उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्याचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे, जाग रे बाळा जाग रे. हो ललकारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरकले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.